नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि ही दिवाळी तुम्हाला खूप छान अशी मस्त आणि भरभराटीची जावो आणि आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आजच्या व्हिडिओला मी लवकरच ह्या वर्षी मी जरा काय शेअर करणार आहे व्हिडिओमध्ये, तर मी तुम्हाला दाखवते की ह्या दिवाळीमध्ये मी थोडीशी लवकरच आठवडाभर अगोदरच मी दिवाळी बनवलेली. 2-3 दिवस झाला माझा दिवाळी पण बनवून झालेली आहे, पण मी आज तुमच्याशी व्हिडिओ शेअर करत आहे. का दिवाळी का मी लवकर बनवली त्याचंही कारण सांगणार आहे आणि दिवाळी कोणकोणती बनवलेली आहे सर्व काही. एवढं अजून शंकरपाळ्या वगैरे राहिलेल्या आहेत, पण माझ्या म्हणजे माझी सासूबाई आहे त्यांच्यासाठी त्यांना जे आवडतं ते मी पटापट लवकर बनवलेलं आहे. आणि मोठ्या मुलाच्या आवडतीचे आहे बेसन लाडू, सासूबाईंचे आहे करंजी आणि लाडू. लाडू पण मी आता बनवणार आहे. लाडू फक्त राहिलेत, करंजी आणि चकली, चिवडा, हे सगळं म्हणजे बेसन लाडू एवढं मी बनवलेलं आहे. बाकीचं राहिलेलं मी तेही तुमच्याशी शेअर करेन. आता मी तुम्हाला दाखवते. हा बघा चिवडा बनवला आहे. चिवडा आहे, पातळ पोह्याचा चिवडा आहे, तोही मी तुमच्याशी शेअर करेन. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की कारण काय आहे मी दिवाळी लवकर बनवण्याचं. तर हे बघा, याच्यामध्ये करंजा आहे. एवढ्या करंजा बनवल्या, थोड्याशाच बनवल्या पटापट, म्हणजे एक 60-70 बनवले असतील जेवढं मी एकटीनेच बनवल्या. का तर सासूबाई माझ्या पूर्ण थकलेल्या आहेत आणि त्यांना करंजी खूप आवडायची. दूध करंजी किंवा चहा करंजी त्यांना खूप आवडायची. आणि आता कसं जास्त करून मी तुम्हाला मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये त्यांना दाखवायची, पण आता जास्त दाखवत नाही, कारण पूर्णच थकल्या त्या आता. म्हणजे असं जास्त खात पण नाहीत, थोडं थोडं खातात. जेवढं म्हणजे आम्ही जबरदस्तीनं भरवतो तेवढंच खातात. पण मी म्हणते की ह्या माणसांना अशा आपल्याजवळ आहे तोपर्यंत आपल्याला एवढं काय वाटत नाही, पण नंतर नसल्यावर खूप त्रास होतो. वाटतं की ते माणूस असतं तर किती, म्हणजे नंतर आपलंही वय वाढत जाणार आहे, पुढे आपणही म्हातारे होणार आहोत. सर्वांनाच ते दिवस येणार आहेत, तरुण कोण राहत नाही. दिवस हे येण्यासाठीच जातात, त्याच्यासाठी की त्यांच्यासाठी चांगलं वागा, त्यांची सेवा करा, काय पाहिजे ते, नको ते हवं ते द्या. म्हणून मी ह्यावेळेला पण खाल्ल्या. आजीने काही चकली वगैरे नाही खाल्ली. चिवडा पण ते आजीला आवडतो, पण आता चिवडा कसा भरवणार, कारण आजीला भरवताना वगैरे ठसका वगैरे लागतो, म्हणून मी चिवडा भरवलेला नाही. आता लाडूची तयारी चाललेली आहे माझी. बघू लाडूचं कसं पाक वगैरे बरोबर यायला लागतो. मी एकटीनं कधी बनवलेलं नाही आणि सर्व एकटीनंच बनवायला लागते. तर मी माझ्या आईला म्हटलं आहे मी की बुंदीचे लाडू वगैरे हे कर. तर आजीला आवडतात कळीचे, बुंदीचे दोन्ही लाडू आजीला आवडतात. तर आई लवकरच बोलली की मी पाठवून देते. मग वाटल्यास व्हिडिओ तो मी आजीला लाडू भरवताना तो तुमच्याशी मी शेअर करेल. करंजी वगैरे भरवताना तो व्हिडिओ मला काही म्हणजे असं बनवता आला नाही आहे. आणि कसं असतं, ते माणूस त्या सिच्युएशनमध्ये पण असावं असं, तेव्हा व्हिडिओ बनवू शकतो आपण. पण मी म्हणते की आज कसं असतं, सर्व सुना सारख्या नसतात, मनात एवढं सर्वांच्या येत नाही. तर आज आहे तोपर्यंत कोण पण असू दे, आपल्या जवळचा माणूस ते ह्या सिच्युएशनमध्ये असेल, वयस्कर असेल, तर त्यांच्यासाठी खरंच त्यांना दुखवू नका, कारण ते माणूस आपल्याला परत भेटणार नाही आहे आणि आपल्याला परत गेल्यावर खूप त्रास होतो. आणि माझं एवढंच सांगणं आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर कशा वाटला व्हिडिओ आणि अजून असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलचे नक्की तुम्ही मेंबर बनू शकता. आणि चला, बाय बाय, श्री स्वामी समर्थ.